Shri Swami Samarth सगळ्यांना. तर आज आपण zigzag stitchची प्रॅक्टिस करणार आहोत. अशा एका कार्डशीट किंवा कापडावरती अशी zigzag मध्ये डिझाईन ड्रॉ करून घ्या. आता ह्याच्यावरती आपण स्टिच करायची प्रॅक्टिस करणार आहोत. तर आता आपण इथून स्टिच मारायला सुरुवात करूयात. तर प्रेशर फूटच्या खाली तुमचा कपडा किंवा कार्डशीट असे क्रॉसमध्ये ठेवा, because आम्हाला अशी स्टिच मारायची आहे. तर आता स्टिच मारायला सुरुवात करा. जसे आम्ही डिझाईन ड्रॉ केलोय तशी स्टिच मारत जायचा. इथं कॉर्नरवरती येऊन थांबा, प्रेशर फूट असे उचला, कपडा किंवा हे कार्डशीट असे फिरवून घ्या. फिरवल्यानंतर परत असा प्रेशर फूट खाली ठेवा व सरळ अशी स्टिच मारून घ्या. आता परत आणि इथं एंड पॉईंटला तसेच रिपीट करायचं. प्रेशर फूटवरती कपडा टर्न करून घ्या, प्रेशर फूट खाली, परत रिपीट स्टिच. अशा रीतीने तुम्ही zigzag stitchची प्रॅक्टिस करून घ्या. तुम्हाला डिझाईन्सच्या टाइमला ही स्टिच खूपच यूज होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. डिटेल व्हिडिओसाठी नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट करा. Thank you.